नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता केंद्र सरकारकडनं सर्व महिलांसाठी रक्षाबंधनाची एक भेट देण्यात आलेली आहे. तर आता ही नेमकी भेट काय आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा. तर आता महिलांना गॅस सबसिडीमध्ये अनुदान मिळणार आहे. तर नेमक्या कोणत्या महिला आहे आता आपण इथे बघूया. तर स्वतः आपल्या पंतप्रधानांनी इथे ट्विट करून माहिती दिलेली आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजना हमारी गरीब माताओं बहनों के जीवन में भारी बदलाव लेकर आई है. उनके हित में एक बड़ा फैसला लेते हुए हमने उन्हें एल पी जी पर मिलने वाली सब्सिडी को जारी रखने की मंजूरी दी है. इसका लाभ दस करोड़ से ज़्यादा लाभार्थी परिवार को होगा. म्हणजे आता गॅसवरती महिलांना जे काही एल पी जी आहे त्याच्यावरती सबसिडी मिळणार आहे. तर नेमक्या कोणत्या महिलांना मिळणार आहे आपण इथे बघूया. तर इथे बघू शकता तुम्ही की केंद्रीय मंत्रिमंडळाने वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांसाठी बारा हजार कोटी रुपयांचे लक्षित अनुदान सुरू ठेवण्यास दिली मंजुरी. म्हणजे आता जे काही उज्ज्वला गॅसचे प्रा लाभार्थी आहेत त्यांना आता इथे सबसिडी मिळणार आहे. तर नेमकी किती सबसिडी मिळणार आहे ते बघूया. तर आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना चौदा पॉईंट दोन किलो सिलेंडर मागे दरवर्षी नऊ रिफिलपर्यंत तीनशे रुपये लक्षित अनुदान सुरू ठेवण्यास मंजुरी दिलेली आहे. या अनुदानाचा खर्च बारा हजार कोटी रुपये इतका असणार आहे. म्हणजे आता महिलांना तीनशे रुपये सबसिडी मिळणार आहे. तर पुढे बघूया इथे काय सांगितलंय. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजना देशभरातील गरीब कुटुंबातील प्रौढ महिलांना ठेवमुक्त एल पी जी जोडणी प्रदान करण्याच्या उद्देशाने दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली होती. मग त्यावेळेस दहा पॉईंट तेहतीस कोटी इतके लोकांनी याचा लाभ घेतला होता. तर आता मग हे जे काही कनेक्शन आहे त्यामध्ये तुम्ही जेव्हा कनेक्शन घेता त्यावेळेस तुम्हाला सिलेंडरची अनामत रक्कम असेल किंवा प्रेशर रेग्युलेटर, सुरक्षा नळी किंवा घरगुती गॅस ग्राहक कार्ड, पुस्तिका व ते बसवण्याचे शुल्क समाविष्ट असते. उज्ज्वला टू पॉईंट ओच्या विद्यमान पद्धतीनुसार सर्व लाभार्थ्यांना पहिल्या रिफिल शेगडी देखील मोफत दिली जाते आणि लाभार्थ्यांना एल पी जी कनेक्शन किंवा पहिले पहिले रिफिल शेगडीपर्यंत शेगडीसाठी कोणतेही पैसे देण्याची आवश्यकता नाही. त्याचा खर्च भारत सरकार करत असते. तर आता इथे बघू शकता तुम्ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या ग्राहकांना लक्षित अनुदान. मग आत्तापर्यंत किती अनुदान दिलेले आहे आता आपण इथे बघूया थोडक्यामध्ये. तर यासाठी सरकारने दोन हजार बावीसमध्ये या ग्राहकांना सिलेंडरसाठी म्हणजे बारा रिफिलपर्यंत दोनशे रुपये इतकं अनुदान दिलं होतं, म्हणजे दोनशे रुपये सबसिडी दिली होती. नंतर दोन हजार तेवीसमध्ये बारा रिफिलपर्यंत तीनशे रुपये इतकं अनुदान वाढवण्यात आलं होतं. म्हणजे ही काही गॅसची जोडणी आहे ते करताना कुठलंही शुल्क आकारलं जात नाही, प्लस ह्या जे काही लाभार्थी आहे ह्यांना याच्यावरती सबसिडी मिळते. तर ही सबसिडी आता यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी नऊ रिफिलपर्यंत म्हणजे नऊ गॅस सिलेंडरपर्यंत तुम्हाला हे तीनशे रुपये ही मिळणार आहे. तर इथे पुढे बघू शकता, तर पी एम यू वाय कुटुंबाद्वारे एल पी जी वापरात वाढ. मग आता हे जे काही याचा वापर आहे दोन हजार एकोणीस आणि वीसमध्ये वाढलेला आहे. तर अवघा तीन रिफिल आणि दोन हजार बावीस तेवीसमध्ये तीन पॉईंट अडुसष्ट रिफिल होता आणि आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये चार पॉईंट सत्तेचाळीस रिफिल इतका वाढवण्यात आलेला आहे. मग थोडक्यामध्ये याची माहिती दिलेली आहे. अपडेट हीच आहे की आता जे काही याचे उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आहेत ह्या अशा महिलांना या चालू वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासनं तीनशे रुपये इतकी सबसिडी मिळणार आहे. हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ हे जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. असेच महत्त्वाचे अपडेट्स आणि नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील, कारण बरेच जण असे सबस्क्राईब करत नाही, तर नक्की करून जा.